आणि किरण सामंतांनी आता स्टेट स्टेटस लावलेला आहे व्हॉट्सअपला की मला कोणी रोखू शकत नाही आणि रविंद्र चव्हाण जे आहेत त्यांना भाजपकडून खासदारकी दे देण्यात येते. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये भाजप आणि शिंदे गटामध्ये रस्सीखेच होणार का?
आता सुरूच झालेलं आहे त्यांच्यामध्ये रस्सीखेच, एकमेकाच्या उरावर बसायला सुरू केलेलं आहे. आणि ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र चव्हाण असो नाही तर किरण सामंत असो, आम्हाला कोणत्या परिस्थितीत त्यांना अडीच लाखाच्या मा-, मा-, फरकाने पाडायचं आहे ह्या निर्धाराने आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहे. तर त्यामुळे आम्ही कोणाची, अ, कोण येतोय म्हणून ते खूप घाबरलो अशा पद्धतीचं नाही आहे. पण एक मात्र नक्की, कोणत्या परिस्थितीमध्ये दहा जानेवारीच्या नंतर भारतीय जनता पक्ष आणि ग-, गद्दार गट एकमेकाच्या उरावर बसणार म्हणजे बसणार.
किरण सामंत जे सध्या उत्सुक आहेत खासदारकीसाठी, परंतु भाजपकडून जर त्यांना द्या देण्यात आलं नाही तर शिंदे गट त्यांच्या विरोधात जाईल का?
आम्ही त्यांची क-, विचारच केला नाही. म्हणजे ज्या उमेदवारांचा विचारच करायची गरज नाही तिकडे फार वेळ घालवायची गरज नाही, डोक्याला फार ताण द्यायची गरज नाही. आम्हाला ज-, लढायचं आहे, जिंकायचं आहे आणि ते जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांचा म-, एक जबरदस्त ताफा आमचा तयार आहे.